आसिफ शेख कालच म्हटले,
ते म्हणणे आम्ही संविधान मानणारे आहो, आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही, असं माजी आमदार आसिफ शेख म्हणतायत.
मैं वंदे मातरम नहीं कहूंगा.
मला वाटतं की अशा लोकांच्या बुद्धीची आपण कीव केली पाहिजे. आपल्या देशाच्या मातृभूमीला नमन याच्यामध्ये कोणाला वाईट वाटण्याचं काय कारण आहे?
दादा, तुम्ही शिक्षण
आपण
दादा, एकच मिनिट, एकच मिनिट.
दादा दादा एकच मिनिट.
मालेगाव मधल्या ज्या काही शाळा आहेत उर्दू, दादा,
ऐका ना, आपण आता
80 उर्दू शाळा आहे, त्या बेकायदेशीर पद्धतीने सुटल्या आहे,
मालेगाव मधल्या 80 उर्दू शाळा आहे, त्यांनी दिवाळीपासून सुट्टीवर गेलेल्या आहे. वंदे मातरम म्हणायचं नाहीये आणि म्हणून त्या सुट्टीवर गेल्या अशा प्रकारचा आरोप केला जातो. मालेगाव मधल्या 80 उर्दू शाळा आहे,
सुट्टीवर गेलेले आहे.
हा म्हणजे शाळा बंद ठेवलेला आहे बेकायदेशीर पद्धतीने.
बेकायदेशीर पद्धतीने.
अजून शाळा सुरूच केल्या नाही, दिवाळीच्या सुट्ट्या संपून आता 10 दिवस होत आले.
मी त्याचं तात्काळ माहिती घेतो, मग आपल्याला बोलतो.
दादा, मालेगावातील बोगस शिक्षक भरती प्रकरणी जे आहे ते शेकडो कोटींचा घोटाळा समोर आला होता.
दादा,
त्याच्यात काही शिक्षणाधिकारी निलंबित देखील केले. मात्र आर्थिक गुन्हे शाखेकडनं जो तपास सुरू आहे तो सध्या मंदावल्याचं बघायला मिळतोय. अनेक बोगस शिक्षक भरती जे आहे ते या प्रकरणामध्ये झालेले, मोठा घोटाळा.
आपल्याला माहिती आहे की पाठीमागच्या काळामध्ये या संदर्भात गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याची खोलवर चौकशी चालू आहे. त्याच्यातनं जे काही समोर येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. आणि आपल्याला हेही माहिती आहे की संपूर्ण राज्याच्या या विषयांवर चौकशीसाठी एक स्वतंत्र SIT गठीत करण्यात आलेली आहे आणि त्या SITच्या माध्यमातून हे सर्व प्रकरणं त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई केली जाईल.
दादा,
संस्था चालकांच्या आशीर्वादाने.
मला वाटतं की थोडासा उद्धव साहेबांनी उशीर केला. ज्या काळामध्ये खऱ्या अर्थाने परिस्थिती ही वस्तुस्थिती आहे की अतिवृष्टीमुळे संपूर्ण राज्यामध्ये आणि त्यातल्या त्यात मराठवाड्यात शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात कधीही न भरून येणारं नुकसान झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याची गंभीर दखल घेत आपण जर बघितलं असेल तर तात्काळ पंचनामे करणं, त्याचा अहवाल मंत्रालय पातळीपर्यंत जलद गतीने प्राप्त करून घेणं आणि आलेल्या अहवालानुसार तो निधी त्या त्या जिल्ह्याला वर्ग करणं. हो, मध्ये काही टेक्निकल तांत्रिक काही मुद्दे यायचे आणि त्या संदर्भात पण चर्चा विनिमय करून लवकरात लवकर ते नुकसानीचा निधी संबंधित शेतकरी बांधवांच्या खात्यावर वर्ग करण्याची भूमिका महायुतीच्या सरकारने केलेली आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात निधी शेतकरी बांधवांच्या खात्यावर वर्ग झालेला आहे. अर्थात जे शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे, आता आपण NASHIK जिल्ह्याचा जरी विचार केला तरी आपण पाहतो की आज द्राक्ष उत्पादक जे शेतकरी बांधव आहेत ते अडचणीत आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण आणखी जास्तीचा दर मिळण्याची त्या ठिकाणी अपेक्षा आहे आणि म्हणून आणि साहजिक आहे शेतकरी बांधवांच्या महायुतीकडनं त्या अपेक्षा आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या वतीने त्या पूर्तता केली जाईल.
पण त्या अपेक्षा पूर्ण होत नाही म्हणून विरोधकांना.
पुरता मर्यादित नाही. पाठीमागच्या काळामध्ये शासन आपल्या दारी म्हणजे शासनाचे अधिकारी त्या पात्र लाभार्थ्याच्या घरापर्यंत जायचे, कागदपत्रांची पूर्तता करायचे आणि त्या लाभाचं वितरणचा कार्यक्रम संपन्न करायचं शासनाच्या वतीने. ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. मला वाटतं की त्या काळामध्ये 5 कोटीपेक्षा जास्ती लाभार्थ्यांना त्या योजनांचे लाभ आपण त्या काळामध्ये शासनाच्या वतीने मिळवून देण्यात यशस्वी झालो होतो. आणि त्याच धर्तीवर आता शिवसेना पक्षाच्या वतीने त्या पात्र लाभार्थ्यांना त्या योजनांची माहिती देणार, त्याला काय काय कागदपत्र लागतात, कशा पद्धतीने कोण याच्यामध्ये क्वालिफाय होऊ शकतो, ही मोहीम राबवली जाणार आहे. हा काही निवडणुकीपुरता विषय नाही. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याचा हा एक भाग आहे.
प्रधान,
दादा,
जिल्ह्यामध्ये वंदे मातरम म्हटलं.
ज्या संस्था चालकांच्या आशीर्वादाने हे सगळं चालू होतं त्याच्यावर काय?
निश्चितपणे ज्यांचा ज्यांचा दोष असेल त्या सर्वांवर कारवाई होईल.
महापालिकेची बीडी भालेकर शाळा ही आता पाडली जाणार आहे. तिथे रेस्ट हाऊस बांधण्याचा महापालिकेचा विचार आहे. तुम्ही शिक्षण मंत्री आहात, तुमच्या जिल्ह्यामध्ये चांगली शाळा उभं करणं हे अपेक्षित असताना अशी शाळा पाडली जाते.
बीडी भालेराव भालेकर या शाळेच्या संदर्भामध्ये मला नाशिकमधनं आपल्याही पदाधिकाऱ्यांकडनं आणि तिथल्या स्थानिक रहिवाशांकडनं काही नाशिककरांच्या वतीने पण सूचना आल्या होत्या. मी स्वतः तात्काळ आयुक्त महोदयांशी या संदर्भामध्ये संवाद साधलेला आहे. त्यांनी मला अशी माहिती दिली की गेल्या 4 वर्षाच्या पासून तिथे विद्यार्थी उपलब्ध न झाल्यामुळे ती शाळा बंद आहे. त्या शाळेच्या इमारतीचं स्ट्रक्चरल जे ऑडिट करण्यात आलं तर त्या ऑडिट रिपोर्टप्रमाणे कदाचित ती शाळा कधी त्याला गालबोट स्ट्रक्चरल लागू शकत आहे आणि म्हणून तरी पण मी त्यांना सूचना करणार आहे की हरकत नाही, अशी जर वस्तुस्थिती असेल तर त्या ठिकाणी सर्व नाशिककरांच्या भावना पाहता आपण त्या ठिकाणी परत पाहिजे तर आता एक शिष्टमंडळ भेटला की त्या ठिकाणी समजा ते डिमॉलिश करणं आणि परत तिथे आपण शाळेची निर्मिती करूया, अशा प्रकारची सूचना मी करणार आहे.
हे असं जे शिक्षण
आपण काही कारवाई त्यावर करणार आहोत का? अनेक ठिकाणी सुट्ट्या घेतल्या गेल्या आणि
वंदे मातरम हे राष्ट्रगीत आहे. भारताच्या स्वातंत्र्यामध्ये या गीताने अतिशय मोलाची भूमिका बजावलेली आहे आणि म्हणून प्रत्येकाने, भारतीयाने ते गायलं पाहिजे. याच्यामध्ये मला वाटतं की खूप वेगळ्या चष्म्याने कोणाला पाहण्याची आवश्यकता नाही आणि जाणीवपूर्वक जर कोण याला वेगळं रूप द्यायला घेत असेल तर ते योग्य नाही.
मालेगावचे माजी आमदार मालेगाव
नाही, पण काही कारवाई आसिफ
स्वबळावर लढण्याची तयारी करतोय का? तशी आपल्या कार्यकर्त्यांची मागणी आहे का? आता सध्या काय परिस्थिती आहे, कशी तयारी चालू आहे?
शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचे आम्हाला आदेश आहेत. महायुतीच्या माध्यमातून निवडणुकींना आपल्याला सामोरं जायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून काही स्थानिक पातळीवर चर्चा प्रगतीपथावर आहेत. अर्थात महायुतीमध्ये कोणती जागा कोणत्या पक्षाला मिळेल आणि म्हणून आणि प्रत्येक पक्ष ज्याची त्याची तयारी करत असतो. शिवसेना पण या निवडणुकीची तयारी करते आहे.
ऑलरेडी आचारसंहिता लागलेला आहे, पण युतीची आता तिथली विद्यार्थ्यांची पटसंख्या ही कमी करण्यात आली. तिथे वेगवेगळ्या बिल्डर लॉबीचा त्याच्यावर डोळा होता, परंतु आता महापालिका करते, परंतु ही पटसंख्या कमी करण्याचंही षडयंत्र रचण्यात आलं.
नाही, आता बघा, ही 4-5 वर्ष आधीची ती गोष्ट आहे.
नाही, आता बीओटीवर देण्याचा निर्णय झाला. ते 22 प्रस्ताव करण्यात आले महापालिकेकडनं, त्यामध्ये या शाळेचाही समावेश होता. 22 ज्या जागा होत्या महापालिकेच्या, सुरुवातीला बीओटीवर
आपल्या नाशिककरांची जी भावना आहे की त्या ठिकाणी परत त्याच नावाने शाळा असली पाहिजे, या भावना माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत आम्ही नेऊ.
शाळाच.
दादा प्रताप सरनाईक यांनी 200 कोटीची जागा आणि पुन्हा एकदा कर्जमाफी मागतात असं त्यांनी शेतकऱ्यांना
नाही, मला वाटतं की मी काय ऐकलं नाही असं ते बोललेले, परंतु आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी शेतकरी बांधव असू देत किंवा कोणताही विषय असू देत, आपण जबाबदारीने बोललं पाहिजे.
आता ह्या आता जो कक्ष स्थापन केला, या कक्षाचा निवडणुकीवर
ठाकरे आणि शिंदे अशी युती होती स्थानिक पातळीवर, ते दोघं एकत्र येऊन त्या ठिकाणच्या निवडणुका लढण्याची तयारी करतायत. त्यावरती नारायण राणे असं म्हणतायत की ठाकरे आणि शिंदे यांची शिवसेना एकत्र येऊन स्थानिक पातळीवर म्हणजे सिंधुदुर्ग आणि कोकणामध्ये जर एकत्र लढणार असेल तर आम्ही त्यांच्याबरोबरचे संबंध तोडू, अशा प्रकारचा थेट इशारा नारायण राणेंनी दिलाय.
मला या संदर्भातली माहिती नाही. मी आपल्याला एवढं सांगितलं की होऊ शकतं. आता स्थानिक पातळीवरच्या ज्या ज्या काही भूमिका होतील त्या पद्धतीने प्रत्येक पक्षाला सामोरं जावं लागेल. शिवसेनेची पण आहे त्या परिस्थितीला सामोरं जाण्याची तयारी आहे.
भाजपा
म्हणजे राणेंनी तुमच्याशी दादा, राणेंनी इशारा दिलेला आहे की आम्ही संबंध
मी आपल्याला सांगितलं, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवणं हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेचे मुख्य नेते यांचे आम्हाला सर्वांना आदेश आहे.
सिंहस्थ कुंभमेळ्याची कामं सध्या सुरू आहेत, बैठका होत आहेत. पक्षाची त्या संदर्भात काय भूमिका आहे, आपली काय मागणी असणार आहे, याच्यात सखोल चौकशी व्हावी अशी ही मागणी असणार आहे.
मला वाटतं की या संदर्भामध्ये माननीय अजितदादा पवार साहेबांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन त्यांच्यासमोर त्यांनी काय काय वस्तुस्थिती आहे ती त्यांनी त्यांच्यासमोर ठेवलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय या संदर्भातला निर्णय करतील.
दादा, आपण
बोलवलं जात नाही असा आरोप होतोय म्हणजे पदाधिकाऱ्यांचा.
मला वाटतं की मुंबई पातळीवर, मंत्रालय पातळीवर ज्या बैठका सिंहस्थ कुंभमेळ्याच्या संपन्न झाल्या, तर नाशिक जिल्ह्याचा एक प्रतिनिधी म्हणून तिकडे जेव्हा जेव्हा बोलवलं गेलं तर मी स्वतः तिकडे उपस्थित आहे.
उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. 4 दिवसाचा दौरा झाला, ते संबोधत सरकार समोर.
MEPच्या तिथे
इस्रोचे विद्यार्थी वाटतात.
आपले विद्यार्थी इस्रोला जाणार आहेत, तर ते केव्हापासून आणखी तुम्हीच म्हणणार की
नाही जायला पाहिजे.
नाही, मी सांगितलं ना की जेव्हा ह्या अतिवृष्टीच्या घटना झाल्या तर स्थानिक पातळीच्या पासून तर राज्य पातळीवरच्या सर्व नेत्यांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष भेटी दिलेल्या, पाहणी केलेली आणि प्रशासनाला पण त्याच काळामध्ये कामाला लावलेलं होतं.
भाजपचे मंत्री विखे पाटलांनी वक्तव्य.